नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा गुप्त इच्छापूर्ती करणारा उपाय. लिंबाचे दोन तुकडे फेका इथं अचानक घबाड मिळेल. सात पिढ्या पैशावर राज करतील. पन्नास लाख पाहिजेत तर करा हा उपाय. भक्तांनो, स्वामींनी त्यांच्या काळामध्ये अनेक उपदेश दिले, काही उपाय सांगितले. हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला असा हा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. तर भक्तांनो, आपल्याला अनेक अडचणी असतात संसारात. संसारिक जीवन जगत असताना आपल्याला आर्थिक अडचणी, आरोग्यासंबंधीच्या अडचणी किंवा इतर कोणकोणत्या अडचणी ह्या आपल्याला येत असतात. त्यातील प्रामुख्याने म्हणजेच पैशाची अडचण. नव्याण्णव टक्के अडचणी ह्या पैशानेच सुटतात, एक टक्का अडचणी ह्या माणुसकीने सुटत असतात. त्यातीलच एक म्हणजे पैशाची अडचण. पैशाची अडचण दूर करण्यासाठी आपल्याला लिंबाचा उपाय करायचा आहे. आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे, त्याचे दोन भाग करायचे आहेत आणि त्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. तो कसा, कधी, केव्हा, कोणत्या वारी करायचा, किती वाजता करायचा, यासाठी काही साहित्य अजून लागणार आहे का, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भक्तांनो, आपण सोमवार ते रविवार यामधील कोणत्याही वारी, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कोणत्याही वारी आपल्याला हा उपाय करता येतो. आपल्याला हा उपाय संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, रात्रीच्या वेळेस करायचा आहे. भक्तांनो, दिवस मावळल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे सहा वाज सहा वाजेला जरी दिवस मावळला तर आपल्याला हा उपाय सातच्या पुढे जरासा अंधार पडल्यानंतरच करायचा आहे. पण शक्यतो तुम्ही अकरा ते बारा या दरम्यान केला तर अतिउत्तम होईल. आपल्याला काय करायचे आहे तर आपल्या घरावरून आणि आपल्यावरून, यासाठी आपल्याला दोन लिंब घ्यावी लागणार. कारण एक स्वतःसाठी म्हणजेच घरातील जो प्रमुख पुरुष आहे त्याच्यासाठी आणि घरासाठी असे दोन लिंब आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्याला दोन लिंब घेऊन आपल्याला त्याचे दोन भाग करायचे आहेत आणि त्यावरती एक एक लवंग आपल्याला रुतवायचे आहे, त्यामध्ये खुपसायचे आहे. आणि हे लिंबू घेऊन आपण आपल्यावरून सात वेळा उतरवायचं आहे आणि आपल्या घरावरून सात वेळा उतरवायचं आहे. आणि आपल्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाऊन आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठीचे प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीकडे करायची आहे. आणि हे लिंबू घेऊन आपल्याला सुमसान ठिकाणी किंवा घर घराजवळील जो चौक आहे त्या चौकामध्ये फेकायचे आहेत आणि मागे न पाहता आपल्याला घरी यायचं आहे. यासोबतच आपल्याला घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून देवघरासमोर जाऊन आपल्याला माता लक्ष्मीला परत एकदा प्रार्थना करायची आहे. घरातील नकारात्मकता गेलेली आहे, आता तुम्ही आमच्या घरामध्ये या, आमच्या घरामध्ये तुमचं वास्तव्य निर्माण करा आणि माता लक्ष्मीकडे आपल्याला जेवढे काही पैसे पाहिजे आहेत तेवढ्या पैशाची मागणी करा आणि ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः. ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः. ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजाप आपल्याला अकरा वेळेस करायचा आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तर उपाय कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी. ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. जय जय रघुवीर समर्थ.